सध्याच्या निवडणूक आयोग राजकीय खेळातील वजीर बनलाय अशा शब्दांमध्ये सामनाच्या अग्रलेखातून हल्लाबोल करण्यात आलाय. लोकशाही वाचवू, संविधान वाचवू असं समा सामनामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. सत्याचा मोर्चा क्रांती घडवेल असंही सामनामध्ये म्हटलंय. ज्या निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर देशातील प्रमुख राजकीय पक्षांचा विश्वास उरलेला नाही, त्याच्या हाती निवडणुकांची सूत्र असणं हा राष्ट्रद्रोहासारखा गुन्हा आहे. निवडणूक आयोगानं राजकीय वादंगापासून अलिप्त राहावं, पण सध्याचा निवडणूक आयोग राजकीय खेळातील वजीर बनलाय. आपला निवडणूक आयोग लोकांच्या आदराला आणि विश्वासाला पात्र राहिलेला नसेल तर अशा आयोगाला भंगारात फेकून देण्याची हीच वेळ आहे. महाराष्ट्रातील सर्व पक्ष त्यासाठी एकवटलेले आहेत. लोकशाही संविधान वाचवण्यासंदर्भात कुणाचंही दुमत नाही. पडेल ती किंमत मोजू आणि लोकशाही वाचवू, संविधान वाचवू. सत्य हाच भारतीय संविधानाचा आधार आहे. या सत्यातील निवडणूक आयोगावर निघालेला प्रचंड मोर्चा क्रांती घडवेल.
Zee चोवीस तास.